गेल्या चार दिवसांपासून Nashik शहरासह जिल्ह्यांमध्ये पावसाची संततधार ही सुरूच आहे. सलग चौथ्या दिवशी सुद्धा Godavari नदी पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे Godavari नदीला पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. गंगापूर धरणातून तीन हजार नऊशे क्युसेक इतक्या वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. यामुळे नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर या संदर्भात रामकुंड परिसरातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
Nashik शहरासह जिल्ह्यातल्या धरणावर जाणवू लागलेला आहे. मी Nashik च्या रामकुंड परिसरामध्ये आहे आणि इथे जर बघितलं तर पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गंगापूर धरणातून तीन हजार नऊशे क्युसेसचा पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे आणि यामुळे Godavari नदी पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. रामकुंड परिसरात असलेले छोटे मोठे मंदिरं आहे हे पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुराचं इंडिकेटर म्हणून ओळख असलेल्या दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्या एवढं पाणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर दुतोंड्या मारुती हे पुराचं मापक म्हणून ओळख असते आणि ह्यामुळे ह्या Godavari पाणी पातळीमध्ये किती वाढ झालेली आहे याचा अंदाज जो आहे तो लावण्यात येत असतो. त्याचबरोबर Nashik जिल्ह्यातील इतर धरणांचा विचार केला तर त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि यातून देखील पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात येत आहे. दारणा धरणातून चार हजार सातशे क्युसेसचा पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. गंगापूर धरणातून तीन हजार नऊशे चौवेचाळीस क्युसेसचा पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे आणि कडवा धरण जे आहे त्याच्यातून सातशे पंच्याण्णव क्युसेसचा पाण्याचा विसर्ग जो आहे तो करण्यात येत आहे आणि नां नांदूर मधमेश्वर येथून अकरा हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. हा संपूर्ण जे पाणी आहे ते मराठवाड्याला मिळ मिळतं. यामुळे या पाण्यामुळे मराठवाड्याच्या धरणांना दिलासा मिळणार असला तरी गंगापूर धरण आहे त्या ठिकाणून देखील पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात येत आहे. पाऊस जर असा सुरू राहिला तर टप्प्याटप्प्याने Godavari धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे. यामुळे नदीकाठचे ज्या गावांनी आहे ते सतर्क राहावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, झी चोवीस तास, Nashik.